आपल्या खवासपूर गावामध्ये सोसायटी चेअरमनची पद निवड चालू आहे. Society chairman, vice chairman.
Aivale यांचे नाव सुरेखा बाळासाहेब भोसले यांनी सुचविले आहे व त्यास संजय मधु मुरलीधर झरे यांनी अनुमोदन दिले आहे. निर्धारित कालावधीमध्ये चेअरमन पदासाठी माझा माझ्याकडे एकच अर्ज आलेला आहे. सदर अर्जाची छाननी केली असता तो वैध ठरला आहे.
नूतन चेअरमनपदी विजयाशांती अरुण ऐवळे यांची महिला प्रथमच विविध कार्यकारी सोसायटीच्या निवड झाल्याबद्दल खवासपूर ग्रामस्थ वतीने व सर्व सदस्याच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करण्यात येत आहे.
आणि सर्व.
या दिवशी खवासपूर विकास सेवा सोसायटीच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन या दोन्ही पदाच्या निवडणुका, खरं पाहिलं तर अभिमानाची गोष्ट अशी आहे, मी पहिल्यांदा खवासपूरकरांचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, कारण माझ्या बघण्यात पहिल्यांदाच एका स्त्रीला विकास सेवा सोसायटीचे चेअरमन पद दिलेलं आहे आणि त्यातल्या त्यात या ठिकाणी मागासवर्गीय स्त्रीला एवढं मोठं मन करून चेअरमन पद पद दिल्याबद्दल मी खवासपूरच्या सर्व जे विकास सेवा सोसायटीचे जे सदस्य आहेत त्यांचं आणि गावकऱ्यांचं मी पहिल्यांदा त्यांचं अभिनंदन करतो आणि आभार मानतो. आणि यातून हे दाखवून देण्यात आलेलं आहे की माननीय शहाजीबापू पाटील यांच्या त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते दिलेले शब्द पाळतात आणि या शब्दानुसार या ठिकाणी जो शब्द दिला होता त्या शब्दानुसार चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची निवड झाली आहे. माझी एवढीच विनंती आहे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन आणि सदस्यांना की आम तुमचा जो कार्यकाळ असेल त्या कार्यकाळामध्ये जास्तीत जास्त लोकांना सहकार्य करून कर्ज वगैरे देऊन ज्याला गरज आहे त्याची नड भागून त्यांना प्रोत्साहित करावं आणि पुढच्या तुमचं जे इथून पुढे जे तुम्ही तुमचं जे काही कार्यकाळ काढणार आहात त्या कार्यकाळामध्ये जास्तीत जास्त लोकांना जमवण्याचा, लोकांना जवळ करण्याचा प्रयत्न करावा अशी मी विनंती करतो. आणि तुमच्या या चेअरमन पदाला आणि सर्वच व्हाईस चेअरमन पदाला मी काय करतो या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि चांगल्या प्रतीनं आनंदी पद्धतीने हे कार्य चालू राहावं ही विनंती करतो.
आज खवासपूर गावामध्ये खवासपूर विकास सेवा सोसायटी खवासपूर याच्या नूतन चेअरमनपदी आमच्या शिवसेना शहाजी बापू पाटील साहेब आणि दीपक आबा साळुंके पाटील साहेब आणि Republican Party of India Athawale साहेब यांच्या युतीतून ही निवडणूक आम्ही लढवली होती. आणि या चेअरमनपदी आता नूतन आम्हाला आमच्या एका दलित महिलेला संधी दिली, त्याबद्दल संपूर्ण गावकऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि चेअरमनपदी विजयाशांती अरुण ऐवळे व व्हाईस चेअरमनपदी मुरलीधर आबा शामराव भोसले यांची बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी Republican Party of India Athawale पक्ष सांगोला तालुका युवक तालुका अध्यक्ष या नात्यानं या दोघांनाही हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि
हे बघा, आपल्या इथे व्हाईस चेअरमन पदाची निवड झालेली आहे.
ए, भरपूर खाऊ बरं का, हे काय अल्पभार म्हणून नाही. आभार मला सांगितलं, मी तीनशे लोकांचं त्याला सांगितलं बाबा कर म्हणून. आता लोक किती येते ते काय माहिती, येते पुन्हा काय बोलून समाधान जमान तानाजीराव.
आबावर बघा.